पहा, आपण स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्याला आकृत्या दिल्या जातात किंवा उदा असे उदाहरणं दिले जातात, रिक्त संख्या शोधा. म्हणजे एखादं उदाहरण देऊन त्याच्यामध्ये एक पद रिक्त ठेवलं जातं आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोणती संख्या आहे आणि खाली पर्याय दिले जातात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गणितामध्ये पण शिकलेलो आहोत आणि बुद्धिमत्तामध्ये देखील आपल्याला तीन ते चार प्रश्न काय होतात त्या घटकावर आधारित येतात. मग त्यासाठी आपण वेगवेगळ्या त्या ठिकाणी जे घटक शिकलो, मूळ संख्या, त्यानंतर मूलभूत क्रिया शिकलो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यानंतर वर्ग शिकलो, बरोबर ना. मग हे जे घटक आहेत त्या घटकांचा समावेश त्या रिक्त संख्यांमध्ये आलेला असतो. फक्त आपल्याला शोधायचं असतं की नेमकी त्या ठिकाणी काय करायचंय, कोणती क्रिया करायची, आणि मग त्यानुसार आपण पहा या ठिकाणी आपण काही प्रश्नांचा सराव घेणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी. तर पहा, पहिला जो प्रश्न आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्रिकोण दिलेला आहे आणि त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला संख्या दिसती. तर कोणती क्रिया केलेली आहे या ठिकाणी? तर पहा, आता प्रत्येक उदाहरणामध्ये वेगवेगळी क्रिया असते. नाही तर तुम्ही म्हणता गुणाकार सांगितलाय तिथं गुणाकारच आहे, वर्ग सांगितलाय वर्गच आहे, नाही, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी क्रिया असते. तर पहिलं जे उदाहरण आहे ते पहा, या ठिकाणी दोन आणि चार दिलेले आहेत, बरोबर. तर या दोन्हींची काय केली, बेरीज केली, किती झाली सहा, आणि गुणा गुणिले सहा गुणिले तीन किती आलं, सावित्री अठरा, म्हणजे मधली संख्या आपल्याला मिळाली. त्यानंतर दुसरं दोन अधिक तीन किती झाले पाच, आणि पाच गुणिले चार किती वीस, चार पंचे वीस.
पाच,
आता तीन आणि एक किती चार, नऊ चौक, सॉरी या ठिकाणी पहा आता रिकामा दिले, प्रश्नचिन्ह दिलेले आहे, मग क्रिया करून घ्यायची आपण त्यासाठी. किती झाले
चार,
चार, नऊ चौक किती छत्तीस.
सोळा,
लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने क्रिया कोणती केलेली आहे आणि काय सांगितले ते पाहायचे. म्हणजे प्रश्न आपल्याला अवघड वाटतो त्यावेळेस आणि आपण सोडून देतो पुढे चलतो, तर थोडंसं डोकं लावायचं की आपल्याला ते उत्तर येऊन जातं. आता पुढे पहा, आपण गणितामध्ये मूळ संख्या शिकलो, तर म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट सांगते कारण अगोदर मी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी कोणती क्रिया केलेली आहे. आता असं जर उदाहरण दिलं तर तुम्ही म्हणता काय आहे मॅडम हे, तर या ठिकाणी पहा, सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे, सत्तेचाळीस ही मूळ संख्या आहे आणि सतरा ही देखील मूळ संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला सत्याऐंशी हा गटात न बसणारी किंवा वेगळी आकृती, वेगळी संख्या आहे, म्हणून सत्याऐंशी हा पर्याय त्या ठिकाणी आपल्याला बरोबर येईल. लक्षात आलं? आता त्या ठिकाणी तिसरं जे उदाहरण दिलेलं आहे, तर या ठिकाणी काय डोकं लावता येईल, कोण सांगल? चला सांगा, येईल का? काही आयडिया आहे का? हम्म. नाही? बघा, आता इथं जशी आपण बेरीज केली, नंतर गुणाकार केला, तर सांग. नाही नाही, काय क्रिया काय करावं लागेल?
पाच आणि तीन आठ, आठचा पाढा चार केला.
हा नाही नाही, इथं लिहायची नाही क्रिया, हे उदाहरण दिलंय त्यांनी आपल्याला. फक्त आपल्याला या ठिकाणी काय आहे, प्रश्नचिन्ह आहे. या ठिकाणी आपल्याला रिकामी आहे जागा, तर या ठिकाणी कोणता अंक येईल, म्हणजे हा अंक कसा आला ते आपल्याला शोधायचे आधी, बरोबर आहे ना? तर पहा, पाचातून तीन गेले, खाली किती राहिले?
एक,
पाचातून तीन गेले, खाली किती राहिले?
दोन,
दोन राहिले. मग दोनचा वर्ग किती?
चार,
चार. सहा गेले, खाली किती राहिले?
तीन,
तीन राहिले. मग तीनचा वर्ग किती?
नऊ,
नऊ. सातातून दोन गेले, खाली किती राहिले?
पाच,
पाच राहिले. मग पाचचा वर्ग किती?
पंचवीस.
या ठिकाणी आणि तुम्हाला वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी दिलेले असतात. म्हणजे असे वेगवेगळे पहा, या ठिकाणी काय केलं आपण, बेरीज केली, त्यांचा गुणाकार केला. या ठिकाणी काय आहे, मूळ संख्या आहे. या ठिकाणी काय, वजाबाकी करून वर्ग संख्या दिली, बरोबर? म्हणजे गणितामध्ये आपण जेवढ्या क्रिया शिकलो त्या क्रियांचा समावेश अशा उदाहरणांमध्ये असतो. फक्त हे सोडून न्यायचे नाही, त्याला प्रयत्न करायचे, कारण बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला मंथन परीक्षेला, स्कॉलरशिप परीक्षेला चार ते पाच उदाहरणं ह्या क्रियांवर आलेली असतात. तर त्या ठिकाणी सर्वांनी त्या उदाहरणाचा तुम्ही जेवढा जास्तीत जास्त सराव करताल तेवढे हे उदाहरणं तुम्हाला पटकन सोडवता येतात. लक्षात आलं?